प्रीडायबेटीस Prevent करता येतो का आणि डायबेटिस रिव्हर्स कसा करायचा? नमस्कार, मी शशिकांत कांबळे, आपले Chala Boluyat या यूट्यूब चॅनलवरती सर स्वागत. आजचा आपण विषय जो पाहणार आहोत तो आहे की डायबेटिस रिव्हर्स कसा करायचा आणि प्रीडायबेटिस Prevent कसा करायचा. डायबेटिक एपिडेमिकमध्ये भारताचा जगामध्ये दोन नंबर येतो. भारतामध्ये सात पॉईंट सात करोड लोक हे डायबेटिकनं जखडलेले आहेत. ही तर फक्त रिपोर्टेड केसेस आहेत. ज्या लोकांचे अजून टेस्टिंग झालेलं नाही, त्यांना माहीत नाही आहे की आपण डायबेटिक आहोत, अशी बरीच लोकसंख्या आहे. साधारणतः दहा करोडपेक्षा जास्त लोकसंख्या ह्या डायबिटीसनं जखडलेली आहे. तर आपण प पाहतोय की एवढी लोकसंख्या का वाढते, आपण डायबेटिक एपिडेमिककडे का जातोय भारत? तर याची प्रामुख्याने तीन कारणे आहेत. एक, पूर्वी असं होतं की आपण प्रत्येक गोष्टीसाठी फिजिकल ॲक्टिव्हिटी करत होतो, ग्राउंडवरचे खेळ खेळत होतो. आता ते कुठंतरी आपण लॅक करतोय. आज आपण पाहतोय की दहा मीटरवर जरी जायचं असेल आपल्याला एखाद्या मित्राच्या घरी, तर आपण वॉकी वॉकी न जाता तिथेही आपण गाडीचा वापर करतो. मग याने होतं काय की फिजिकल ॲक्टिव्हिटी आपली कमी होत चालली आहे आणि त्यामुळे ओबेसिटी हा एक आजार, वेगळा आजार उद्भवत आहे त्याच्यामुळे. दुसरी गोष्ट आहे अनहेल्दी डाएट. लोकांचा आहार बदलत चालला आहे, आपण पाश्चिमात्य आहाराकडे चाललेलो आहोत. आणि तिसरी गोष्ट आहे स्ट्रेस लेवल. प्रत्येकाचा ताणतणाव वाढत चाललेला आहे. मग छोट्या छोट्या गोष्टीवरती आपण ताणतणाव घेतो आणि तो मॅनेज, ताणतणाव तर प्रत्येकाला असतो नो डाऊट, परंतु तो मॅनेज कसा करायचा हे शिकलं पाहिजे. तर प्रामुख्याने हे तीन कारणं आहेत की ज्यामुळे भारत डायबेटिक एपिडेमिककडे चाललेला आहे. Chala Boluyat आपल्या आजच्या विषयावरती, डायबेटिस रिव्हर्स कसा करायचा आणि प्रीडायबेटिस Prevent होऊ शकतो का? तर आपण सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये Prevent करायचं आपल्याला प्रीडायबेटिस किंवा डायबेटिस, तर याच्यामध्ये अर्ली डिटेक्शन हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. मग अर्ली डिटेक्शन तुम्ही कसं करणार? अर्ली डिटेक्शन म्हणजे जेव्हा तुम्हाला तुमच्यामध्ये काही सिम्पटम्स दिसून येत असतील, तर समजा जसं की तुम्हाला सतत युरिनेशनला जायची गरज पडते आहे, तुम्हाला सतत तहान लागते आहे, तुम्हाला सतत भूक लागते आहे किंवा तुमचा वेट लॉस होतोय, तर अशा व्यक्तींनी पटकन ब्लड शुगर लेवल टेस्ट करणं गरजेचं आहे.
आणि जर त्याच्यामध्ये डिटेक्शन झालंच, डिटेक्शन म्हणजे काय, त्याच्यात प्री डायबेटिक कधी आपण कशाला म्हणायचं, जर ज्या व्यक्तीची रक्तातील साखर एकशे अकरा ते एकशे पंचवीसच्या रेंजमध्ये आहे तर अशा व्यक्तींना प्री डायबेटिक म्हणलं जातं. आणि जर एकशे पंचवीसपेक्षा जास्त असेल, हे मी फास्टिंग शुगरबद्दल सांगतोय, एकशे पंचवीसपेक्षा जास्त असेल तर त्या व्यक्तीला डायबेटिक असं म्हणलं जातं. मग आपण प्री डायबेटिकबद्दल आता बोलूयात. प्री डायबेटिक व्यक्तींनी त्यांचा जी काही कंडिशन आहे आत्ताची, ही चांगल्या पद्धतीनं तुम्ही Prevent करू शकता, कारण का तुम्ही अजून डायबेटिकला पोहोचलेला नाही आहात. मग तो pre diabetic to non diabetic होण्यासाठी तुम्हाला वेळ लागणार नाही. मग हे झालंय कशामुळे? तुमचे लाईफस्टाईलमध्ये काय चेंज झालाय का तुमच्या, किंवा तुमच्या खाण्यामध्ये काही कुठं बदल झालाय का, हे थोडंसं तुम्ही पहा. तर हा जो डिसीज आहे तो फक्त लाईफस्टाईलवरती डिसीज डिपेंड आहे, तुमच्या आहारावरती डिपेंड आहे. तुम्ही जर आहारामध्ये अनवॉन्टेड गोष्टी, अनहेल्दी गोष्टी खात असाल किंवा तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काही आळशीपणा, थोडक्यात की काही तुम्ही ॲक्टिव्हिटी, फिजिकल ॲक्टिव्हिटी काही कमी करत असाल तरच हा आजार तुम्हाला जडतो. तर मग तुम्हाला करायचं आहे काय याच्यामध्ये, प्रिव्हेन्शन म्हणजे करायचं आहे काय? तर पहिला मुद्दा तर तुम्ही केलेला आहे, तुम्ही टेस्ट केली म्हणजे अर्ली डिटेक्शन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे प्रिव्हेन्शनमध्ये. जर एखाद्या व्यक्तीने समजा ब्लड शुगर लेवलच टेस्ट केली नाही, त्याला हे साईड इफेक्ट होत असताना पण आणि उशिरानं डिटेक्ट झाली तर तो Prevent करायला खूप जड जातो. म्हणून सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो अर्ली डिटेक्शनचा. तर अर्ली डिटेक्शन करा, तुम्हाला जे काय आता सांगितलेले सिम्पटम्स तुमच्यामध्ये आढळत असतील तर. आणि त्याच्यानंतर काय, समजा तुम्हाला डिटेक्ट झाला प्री डायबेटिक, तर करायचं आहे काय की तुम्ही ऑब्झर्व करा स्वतःला की आपण सकाळी उठतो कितीला, उठल्यानंतर एक्सरसाइज करतोय का नाही, किंवा आपण आहारात काय घेतोय, नाश्त्यामध्ये काय घेतोय, जेवणामध्ये काय घेतोय, संध्याकाळच्या जेवणामध्ये काय घेतोय, तुम्ही धूम्रपान करताय का, तुम्ही अल्कोहोल कंझम्पशन करताय का, तर या सगळ्या गोष्टीवरती जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला तो रिव्हर्स करता येईल. आणि मी याच्याबद्दल जे काय बोलायचं डिटेल ते पुढे बोलणार आहे. तर आता दुसरी गोष्ट अशी अजून एक आहे की ज्या लोकांमध्ये, ज्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री आहे की आईला डायबिटीस आहे किंवा वडिलांना डायबिटीस आहे, काकांना डायबिटीस आहे किंवा भावाला डायबिटीस आहे, अशा व्यक्तींना काय करायचं आहे, अशा व्यक्तींना प्रिव्हेन्शन is better.
अशा व्यक्तींनी मुळातच आपली साखरेचं कंझम्पशन कमी केलं पाहिजे. रॉ रॉ साखर जी असते की आपण चहामध्ये टाकलेली साखर, ती रॉ साखर आहे, किंवा एखाद्या साखरेपासून बनवलेले पदार्थ असतील ती रॉ साखर आहे. हे सगळे प्रिव्हेंट करा तुम्ही. कंझ्युम कंझम्पशन याच्यावरती कंट्रोलमध्ये करा. टोटल बंद करण्याची आवश्यकता नाही आहे, पण ते एक प्रमाणात केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर तुम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटी ठेवा. सकाळी अर्धा तास व्यायामाची गरज आहे, ते व्यायाम करा. तुम्हाला समजा ताणतणाव येत असेल तर ताणतणाव रिलीफ करण्यासाठी तुम्ही मेडिटेशन वगैरे करा. तर अशा ह्या गोष्टीमुळे गोष्टी करून तुम्ही तुमचा डायबिटीस प्रिव्हेंट करू शकता. ज्या लोकांमध्ये डायबिटीस उशिरानं डिटेक्ट होतो किंवा ज्याच दिवसापासून तुमच्या सोबत डायबिटीस आहे अशा लोकांचा डायबिटीस रिव्हर्स होऊ शकतो का? तर त्याचं उत्तर आहे होय, डायबिटीस रिव्हर्स होऊ शकतो. पण त्यासाठी तुम्हाला दृढ निश्चय आणि डिसिप्लिन असणं गरजेचं आहे. तर टाईप टू डायबिटीसलाच दुसरं नाव काय आहे? Insulin resistant diabetes. मग इन्सुलिन रेजिस्टन्स होतो कशामुळे हे जर समजलं तर आपल्याला त्याचं सोल्युशन सापडेल. म्हणजे एखाद्या गोष्टी, एखाद्या घटना समजून जर घ्यायची असेल आपल्याला, एखाद्या घटनेचं सोल्युशन काढायचं असेल आपल्याला, तर ती घटना घडली कशामुळे हे जर तुम्हाला समजलं तर आपण सोल्युशन शंभर टक्के काढू शकतो. तर इन्सुलिन रेजिस्टन्स झाल्यामुळे कशा पद्धतीने डायबिटीस होतो आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तुम्ही पाहिलं पाहायचं असेल तर पहिला व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. पण आता आपण इथं पाहणार आहोत की इन्सुलिन रेजिस्टन्स होतो कशामुळे, की तुमची फॅमिली हिस्ट्री काय असेल तर त्यामुळे तुम्हाला इन्सुलिन रेजिस्टन्स होऊ शकतो, किंवा दुसरं तुमचा स्मोकिंग आहे, अल्कोहोल कंझम्पशन आहे, त्याच्यामुळे पण इन्सुलिन रेजिस्टन्स होऊ शकतो. तिसरं तुमचं आहे डाएट, चौथा पॉईंट म्हणजे लाईफस्टाईल आणि पाचवा पॉईंट म्हणजे स्ट्रेस. तर ह्या गोष्टीमुळे इन्सुलिन रेजिस्टन्स होतो. मग ह्या गोष्टी रिव्हर्स कशा करायच्या, म्हणजे ह्या गोष्टी रिव्हर्स केल्या तरच इन्सु तुमचा डायबिटीस रिव्हर्स होणार. तर आपण चला मग आपण एक एक गोष्टी सविस्तरपणे पाहूयात. तर पहिला मुद्दा आहे डाएट. डाएट म्हणजे काय की ज्या अन्नपदार्थ आपण सेवन करतो त्या अन्नपदार्थातून बॉडी न्यूट्रिशनल व्हॅल्यू असलेले प्रोडक्ट पदार्थ घेते. जसं लिपिड आहे, प्रोटीन आहे, कार्बोहायड्रेट आहे, हे शरीराला लागणारे न्यूट्रिशनल एलिमेंट्स आहेत.
मग काय होतं, तुमचा जर डाएट चुकला तर शरीराला जे काही लागणारे घटक आहेत ते घटक प्रॉपर वे मिळत नाहीत. आणि म्हणून आपण काय करायचं की डाएटवरती कंट्रोल ठेवायचा आहे. मग काय घ्यायचं तुम्ही या डाएटमध्ये, ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक लोड पंचवीस किंवा पंचवीसपेक्षा कमी आहे असे अन्नपदार्थ तुम्ही तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड केले पाहिजेत, जेणेकरून काय होईल की तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण कंट्रोलमध्ये राहील. दुसरी गोष्ट काय आहे याच्यामध्ये की इटिंग विंडो आणि स्लीपिंग विंडो. मग इटिंग विंडो काय आहे? इटिंग विंडो म्हणजे तुम्ही सकाळी समजा सकाळी नऊ वाजता तुम्ही नाश्ता केलात तर संध्याकाळी नऊच्या आत तुमचं लास्टचं जे जेवण आहे, इंटेक आहे फूडचा, तो नऊच्या आत झाला पाहिजे. म्हणजे हे बरोबर बारा तास होतात. आणि मग तिथून पुढचे जे काही सकाळी नऊपर्यंतचा टाईम आहे तो फास्टिंग विंडो झाला. हं? मग हे कशासाठी, तर आयुर्वेदामध्ये काय लिहिलेलं आहे की सूर्य उदय ते सूर्यास्त त्यावेळेस बॉडी ही ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये असते. म्हणजे तुमचं जठर जे आहे ते चांगल्या फॉर्ममध्ये असतं, त्या पचायला वगैरे त्या कंडिशन्स व्यवस्थित असतात. आणि संध्याकाळचा जो वेळ असतो तो बारा ते तीन या दरम्यान काय होत असतं, बॉडीमध्ये रिपेअरिंगचं काम चालू असतं. म्हणजे दिवसभरात जे काय बायोकेमिकल रिॲक्शन्स बॉडीमध्ये झालेले असतात त्यातून काही टॉक्सिन्स तयार झालेले असतात आणि त्या टॉक्सिन्समुळे काही बॉडीला हानी झालेली असते. तर हानीचं रिपेअर करायचं काम बॉडी संध्याकाळी करते. जे काय प्रादुर्भाव झालेला असेल शरीरामध्ये त्याचं काम संध्याकाळी करते. मग तुम्ही जर उशिरा जेवलात तर काय होतं की त्याचं अन्नपचन व्हायला तिथून दोन तास लागतात. तुम्ही रात्री दहाला जेवलात तर अन्नपचन व्हायला तिथून दीड दोन तास जातो. म्हणजे शरीर परत ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये राहतं आणि मग हे जे काही बॉडी रिपेअरिंगचं काम वगैरे जे असतं ते व्हायचं थांबतं किंवा कमी प्रमाणात होतं. तर त्यामुळे हा फास्टिंग विंडो आणि इटिंग विंडो याचं तुम्ही पालन करा. दुसरी गोष्ट काय आहे की जनरली पाहिलं जातं की काय होतं, सकाळी तुम्ही एक नाश्ता घेता, दुपारी दोन अडीचच्या दरम्यान एखादं जेवण घेता आणि संध्याकाळी जेवण घेता. हा एक फॉर्मॅट आहे. दुसरा फॉर्मॅट काय आहे की काही लोक सकाळी नाश्त्याच्या ऐवजी डायरेक्ट जेवण घेतात आणि संध्याकाळी एक जेवण घेतात. हे दोन फॉर्मॅट आहेत. तर मी पहिल्या फॉर्मॅटबद्दल बोलतो, दुसऱ्या फॉर्मॅटवाल्यांनी ते त्याच्याशी रिलेट करून तुमचा आहार ठरवा. तर पहिला मुद्दा मी सांगितल्या पद्धतीने तुम्हाला की पंचवीस किंवा पंचवीस पेक्षा ग्लायसेमिक लोड असलेले अन्नपदार्थ तुम्ही तुमच्या आहारामध्ये घ्यायचे आहेत. तर मग त्याच्या पुढचा मुद्दा काय की दिवसातून तुम्ही एक जेवण अनकुकड वापरायचं आहे, म्हणजे ज्याला शिजवलं गेलेलं नाही. मग तुम्ही सलाड घ्या, काही दोन तीन भाज्या मिळून सलाड घ्या आणि त्याच्यासोबत तुम्ही फ्रूट घेऊ शकता, काकडी घेऊ शकता, गाजर घेऊ शकता. त्याच्यावरती थोडंसं तुम्ही काही बदाम, काजू असं हे मिक्स करून तुम्ही एक अन्न, एक वेळचं जेवण तुम्ही अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खात असाल समजा, तर नॉनव्हेज समजा तुम्ही संध्याकाळी खाणार असाल तर सकाळच्या जेवणामध्ये व्हेज जेवण जेवलं पाहिजे. आणि तेही कशा प्रमाणात, समजा पन्नास ग्रॅम तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर शंभर ग्रॅम व्हेज खाणं गरजेचं आहे. तर त्याचं कारण असं आहे की व्हेज पचवण्यासाठी लागणारी ताकद शरीराला आणि नॉनव्हेज पचवण्यासाठी लागणारी ताकद यात फरक आहे. नॉनव्हेज हे पचायला थोडंसं जड असतं, त्याच्यामुळे काय होतं की शरीराला ते पचवण्यासाठी जास्त क्रिया करावी लागते. मग त्यामुळं होतं काय की जास्त क्रिया, जेवढी क्रिया जास्त केली जाईल, जेवढ्या बायोकेमिकल रिॲक्शन जास्त होतील बॉडीमध्ये, तेवढे टॉक्सिन्स तयार होतात आणि ते टॉक्सिन शेवटी हानिकारकच आहे. मग ते कव्हर करण्यासाठी तुम्हाला एक टाइमचं जेवण त्याच्यापेक्षा दुप्पट घ्यायचं आणि ते पण व्हेज घ्यायचं आहे. त्यांनी तुमच्या बॉडीमध्ये वाढणाऱ्या कॅलरीज कव्हर होते. पुढचा मुद्दा काय आहे की तुम्ही जेवणामध्ये भाजीपाला, फ्रूट याचा जास्तीत जास्त वापर करा, जेणेकरून तुमचा ग्लायसेमिक लोड ग्लायसेमिक लोड जो आहे अन्नाचा तो कमी राहील. इथपर्यंत हे झालं डाएटचा. पुढचा मुद्दा काय आहे की लाईफस्टाईल. लाईफस्टाईल म्हणजे काय की तर सकाळी तुम्ही किती वाजता उठता, उठल्यानंतर तुम्ही काय करता, तुमचं जेवणाचं टायमिंग काय आहे, तुमचं कामाचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे, तुमच्या हॅबिट कशा पद्धतीच्या आहेत, याच्या संदर्भात लाईफस्टाईल आहे. तर आपण पहिला मुद्दा घेऊ सकाळी उठल्यापासूनचा. सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमच्या काय मॉर्निंग ड्युटीज आहेत त्या पूर्ण केल्यानंतर ब्रश वगैरे, टॉयलेटला जाऊन येणं वगैरे हे केल्यानंतर तुम्ही एक पंधरा मिनिट ते वीस मिनिटाचं एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही जे तुम्हाला एक्सरसाइज शक्य आहे ते करा, अथवा तुम्ही डान्सिंग करू शकता, तुम्ही वॉकिंग करू शकता, तुम्ही जॉगिंग करू शकता, रनिंग करू शकता, जेणेकरून शरीराचं एक्झर्शन झालं पाहिजे.
त्याच्यानंतर तुम्ही जे काय आहार तुम्ही घेताय त्या आहारामध्ये मगाशी सांगितल्या पद्धतीनं पालन करा. नंतर काय की तुम्ही समजा स्मोकिंग करत असाल किंवा अल्कोहोल ड्रिंकिंग करत असाल तर याच्यावरती टोटली प्रतिबंध करा. हे सर्व शरीराला हानिकारक गोष्टी आहेत, तर त्याच्यासाठी तुम्ही स्मोकिंग आणि ड्रिंकिंग हे टोटली स्टॉप करा. तिसरी गोष्ट काय आहे की समजा तुमचं काम करण्याची जी काही पद्धत आहे, समजा उशिरा रात्री उशिरापर्यंत तुम्हाला काम करावं लागत असेल तर ते टाळा. मगाशी मी सांगितल्या पद्धतीनं की शरीराला बारा तासाचा इटिंग विंडो आणि बारा तासाचा स्लीपिंग विंडो का पाहिजे, का तर शरीर रात्री स्वतःला रिपेअर करत असतं. आणि जर तुम्ही लेट नाईट काम करत असाल तर रिपेअर करण्याचं जे काम आहे ते होऊ शकत नाही, का तर शरीर ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये राहतं त्याच्यावेळी. म्हणून तुमचा जो रात्रीचा काम करण्याचा जो टाईम आहे तो थोडासा चेंज करा किंवा अवॉइड करा. तर ह्या पद्धतीने थोडीशी तुमची लाईफस्टाईल ठेवली तर तुम्हाला शंभर टक्के डायबिटीस रिव्हर्स करण्यामध्ये मदत होणार आहे. तिसरा मुद्दा काय आहे की स्ट्रेस. तुम्ही सध्याच्या लाईफस्टाईलमध्ये पाहताय की बाबा अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत ताणतणाव आहे. लहान मुलाला अभ्यासाचा तणाव आहे, यंग झालेल्या मुलांना लग्न झालं नाही तर त्याचा तणाव घेतात, ज्यांचं लग्न झालंय ते प्रपंचाचा तणाव घेतात, जे वयोवृद्ध झाले ते मुलांचा तणाव घेतात. तणाव काही सुटलेला नाही कोणाचा, परंतु त्या तणावाला एक मॅनेजमेंट व्यवस्थित दिलं की तणाव रिलीफ कसा होईल याच्यासाठी एक मॅनेजमेंट करा. तुम्ही तणावापासून रिलीफ होण्यासाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता, योगा करू शकता. मेडिटेशनमध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत, खूप डीप डिटेल त्याच्यामध्ये आता जाणार नाही आहे मी, पण तुम्ही मेडिटेशनचा एखादा क्लास लावा, योगाचा क्लास लावा, त्यातून तुम्हाला खूप माहिती मिळेल. मी तुमच्या माहितीस्तव इथे एक सांगतो की मी पुढचा दोन वीकमध्ये मेडिटेशनवरती एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येत आहे, तर तुम्ही नक्की पाहतो. मेडिटेशन हा खूप महत्त्वाचा भाग आहे डायबिटीस मॅनेजमेंटमध्ये. तर चला पुढे या आपण बोलूयात आपल्या आहे त्या विषयावरती. तर तणाव तुम्ही अशा पद्धतीने मॅनेज करू शकता. चौथी गोष्ट आहे की तुम्हाला डॉक्टरांनी काही मेडिसिन दिलेली असतात, प्रिस्क्राईब केलेले असतात तुमच्या तुमच्या ज्या कंडिशन डाय फिजिकल कंडिशन्सनुसार, तर ते मेडिसिन तुम्ही जे काय डॉक्टरांनी रिकमेंडेड टाईम आणि रिकमेंडेड डोस दिलेला आहे त्याच प्रमाणात त्याच वेळेमध्ये घेणं आवश्यक आहे.
तुम्ही स्वतःहून कुठलंही मेडिसिन स्किप करू नका. एखादं मेडिसिन तुमच्या मनाने डिस्कंटिन्यू कराल आणि त्याची काहीतरी हानी होईल तुम्हाला. म्हणून तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय कुठलाही बदल मेडिसिनमध्ये करणे नाही. डॉक्टरांशी चर्चा करा. तुम्हाला काय त्रास होत असेल एखाद्या गोळीचा असं काही वाटत असेल तर डॉक्टरांशी चर्चा करा, डॉक्टर तुम्हाला ते गोळी बदलून देतील. डॉक्टरांनी जी तुम्हाला प्रिस्क्राईब केलेलं मेडिसिन असतं ते मेडिसिन बीटा सेलवरती ॲक्ट होऊन इन्सुलिनचं सिक्रिशन वाढवण्याचं काम करतात, किंवा असे काही अजून मेडिसिन असतात की जे इन्सुलिनचं रेजिस्टन्स कमी करतात आणि तिथं त्यांचं प्रॉपर वे काम इन्सुलिननं काम करावं त्यासाठी मेडिसिन दिलं जातं. किंवा तिसरा प्रकार, किडनीमध्ये जी काही शुगर आहे रक्तातली ती फिल्टर होऊन शरीराबाहेर जावी अशा पद्धतीचे मेडिसिन दिले असतात. म्हणून तुम्ही कुठलंही मेडिसिन स्किप करू नका. डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कुठलंही मेडिसिन तुम्ही चेंज करू नका. ज्या व्यक्तींची शुगर दोनशे ते तीनशेच्या रेंजमध्ये राहते त्या व्यक्ती आपलं जीवन व्यवस्थित व्यतीत करू शकतात. परंतु कॉम्प्लिकेशन केव्हा येतात? जेव्हा ही स्थिती लॉंग टर्मसाठी राहते, पंधरा ते वीस वर्षाच्या कालावधीपर्यंत राहते, तर त्या कंडिशन्समध्ये त्या व्यक्तीला दोन प्रकारचे डिसीज होतात, एक मायक्रोव्हॅस्क्युलर आणि एक मॅक्रोव्हॅस्क्युलर. मॅक्रोव्हॅस्क्युलर डिसीजेस म्हणजे काय की अरिथ्रोक्लेरोसिस. त्याच्यामध्ये होतं काय की कोलेस्ट्रॉलचं डिपॉझिशन आर्टरीजमध्ये व्हायला लागतं. त्या कंडिशन्समध्ये ज्या अवयवाची ती आर्टरी आहे त्या अवयवापर्यंत रक्तपुरवठा होत नाही. जर समजा ही आर्टरीज हृदयाची असेल तर अशा कंडिशन्समध्ये की रक्ताचा पुरवठा थांबला जातो व तुम्हाला हार्ट अटॅक होण्याची शक्यता जाते. समजा हीच आर्टरी ब्रेनची आहे तर तिथं ब्रेन स्ट्रोक होऊ शकतो की ज्यालाच आपण लकवा असं म्हणतो. समजा हीच आर्टरी पायाची आहे आपल्या, तर तशा ठिकाणी गँग्रीन झालेलं आपल्याला आढळून येतं. तर हे आहेत मॅक्रोव्हॅस्क्युलर डिसिजेस. आणि दुसरा जो डिसीज आहे तो मायक्रोव्हॅस्क्युलर. तशामध्ये काय होतं की तुमच्या डोळ्याची दृष्टी जाणं, डोळ्याच्या रेटिनामध्ये त्याचा इम्पॅक्ट पडतो आणि तुमच्या डोळ्याची दृष्टी जाऊ शकते, किंवा किडनी किडनी फेल्युअर होऊ शकतं याच्यामध्ये. की डायबेटिस रिव्हर्स कसा करायचा हे आपण आता पाहिलेलं आहे आणि त्याचं तंतोतंत पालन करा, जेणेकरून ह्या काय होणाऱ्या मॅक्रोव्हॅस्क्युलर आणि मायक्रोव्हॅस्क्युलर डिसिजेसचा तुम्हाला फेस करण्याची वेळ येऊ नये. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की डायबेटिक टू नॉन डायबेटिक कशा पद्धतीनं आपण जाऊ शकतो.
पण दुर्दैवाने आपण समजा डायबेटिक टू नॉन डायबेटिक गेलो नाही, म्हणजे रिव्हर्स झाला नाही, तर आपलं लाईफ त्या डायबिटीससोबतच शेवटपर्यंत जाणार आहे. तर मग अशा व्यक्तींनी त्या डायबिटीसला आपला शत्रू बनवण्यापेक्षा मित्र बनवून आपलं लाईफ व्यतीत करू शकतो. तुम्ही त्याला शत्रू बनवणार नाहीत याची मला खात्री आहे. आणि या व्हिडिओचं मी इथंच समापन करतो. तर तुम्ही आत्तापर्यंत माझ्या या व्हिडिओमध्ये राहिलात, मी तुमचा धन्यवाद. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे इथून पुढे येणारे व्हिडिओ शेवटपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला नवीन नवीन विषयाबद्दल माहिती मिळेल. तर मी हा व्हिडिओ इथंच थांबवतो. नमस्कार.